आपण पाहत आहे M24 news.
राज्य सरकार प्रमाणे वेतन वाढीसाठी महाराष्ट्र एसटी कामगार समितीचे धरणे आंदोलन. इस्लामपूर आगारात शुकशुकाट, प्रवाशांची गैरसोय. वेतनवाढ व विविध मागण्यांसाठी आज महाराष्ट्र एसटी कामगारांनी पुकारलेल्या धरणे आंदोलनामुळे इस्लामपूर तालुका वाळवा येथील बस स्थानकात सकाळपासूनच शुकशुकाट होता. तर आंदोलनाची माहिती नसल्याने बाहेरून येणाऱ्या प्रवाशांची मोठी गैरसोय झाली आहे. या आंदोलनास 90% कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. तर या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून कामगारांच्या नेमक्या काय मागण्या आहेत ते पाहू.
आज महाराष्ट्र कामगार कृती समिती यांच्या वतीनं धरणे आंदोलन आहे. यापूर्वी 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा झाल्यानंतर एक रोडमॅप तयार करून 20 तारखेला आपण बैठक घेऊ असं लेखी आश्वासन कामगारांना, कृती समितीला माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलं होतं. परंतु आज 20 तारीख होऊन आज 3 तारीख आली. त्या 20 तारखेच्या वेळेला लेखी आश्वासनाच्या वेळेला 3 तारखेचा धरणे आंदोलनाचा अल्टिमेट देण्यात आला होता. त्याप्रमाणे आज धरणे आंदोलन होत आहे. आमचे राज्य सरकारप्रमाणे वेतन व्हावं, राज्य कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं, वेतनात जी अनामल्य आहे 2.5, 4, 5 ही दूर करावी, महागाई भत्त्याचा इन्क्रीमेंटचा फरक जो आहे 2018पासून तो मिळावा, यासाठी आम्ही गेले 10 वर्ष पाठपुरावा करतोय, परंतु काय यश येत नाही. माननीय मुख्यमंत्री याबद्दल पॉझिटिव्ह विचाराचे आहेत, परंतु काही कारणाने ते झालेलं नाही. माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्या या माध्यमातून एवढंच आव्हान आहे की लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, लाडका शेतकरी झाला, लाडक्या योजना झाल्या, परंतु ह्या लालपरीच्या कामगाराकडं, कर्मचाऱ्याकडं लाडका म्हणून, लाडकी परी म्हणून कधीही बघण्याचा दृष्टिकोन आला नाही. तर त्यांनी तो दृष्टिकोन घ्यावा व कामगारांच्या न्याय मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्यात. आम्हाला एसटीला वेठीस किंवा प्रवाशाला वेठीस धरण्याचं कुठलंही आम्हाला हाऊस नाही किंवा आम्हाला त्याच्यात हे नाही. लोकांची, जनतेची सोय व्हावी. आज गणपतीचं प्रवासी गणपतीला मुंबईवरून कोकणात गावी जाणारे चाकरमनी आहेत, त्यांना सोडणं ही परंपरा वर्षानुवर्षे एसटी कर्मचारी करत आला आहे. परंतु आज त्याला खीळ बसायचं कारण ही सरकारचं आडमुठं धोरण, त्यामुळं ही एसटीचं चाक आज थांबलेलं आहे. धरणे आंदोलनात उत्स्फूर्तपणे कर्मचारी सहभागी झाला आहे, त्यामुळं ही धरणे आंदोलन आहे आणि जोपर्यंत या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे धरणे आंदोलन चालू राहणार आहे.
इस्लामपूर आगारामध्ये चालू असणाऱ्या एसटी कामगारांचं धरणे आंदोलन त्याच्याबद्दल बोलायचं झालं तर 3 तारखेला आज जे बंद झालेलं आहे ते धरणे आंदोलन बंद झालेलं आहे. त्यामध्ये प्रवाशांची भरपूर प्रमाणात गैरसोय झालेली आहे. त्याबद्दल 90% इस्लामपूर आगार पूर्णपणे बंद झालेला आहे. त्यामध्ये प्रवाशांची भरपूर प्रमाणात गैरसोय झालेली आहे. याबद्दल मी सर्व इस्लामपूर आगाराच्या वतीने माफी मागून दिलगिरी व्यक्त करत आहे.